गावाच्या शेवटी एक जुनं फार्महाऊस होतं. तिथं तीन स्त्रिया राहत होत्या. माया, रुपाली आणि श्रद्धा. तिघीही एकट्या, पण दिसायला सुंदर. बोलण्यात एकदम गोड आणि वागण्यात काहीतरी वेगळंच. गावात जेव्हा एखादा नवा तरुण यायचा, त्या तिघी त्याला मदतीचा बहाणा करून फार्महाऊसवर बोलवायच्या. माया हसत म्हणायची, "थोडं लाईटीचं काम आहे, चल ना. रुपाली चहा देते, थोडं लाडलाड करत बोलायची. "तू खूप चांगला आहेस, खूप समजूतदार वाटतोस." श्रद्धा शांत पण नजरेनं बोलणारी. ती फक्त पाहायची आणि समोरचा मुलगा जाळ्यात अडकायचा. शरीराचं सुख. तीन बायकांनी मिळून त्या मुलाला मोहात पाडायचं आणि नंतर जेव्हा त्या मुलाला जाणवायचं की हे प्रेम नाही, तेव्हा उशीर झालेला असायचा. त्या मुलांच्या इज्जतीची भीती आणि स्त्रियांच्या नावाला डाग लागू नये म्हणून तो गायब होतो. पोलीस विचारतात, "गावात पाच मुलं गायब झालीत, कुठं गेलीत?" माया हसते. रुपाली डोळे वटारते. श्रद्धा डोळे झाकते. फार्महाऊसच्या मागे तीन वेगवेगळ्या ठिकाणी नव्या मातीचे ढीग. गावात गोंधळ वाढला होता. पाच तरुण गायब झाले होते. कुणालाही काही सुगावा लागत नव्हता. पोलिसांनी तपास सुरू केला. संशयाच्या छायेत फार्महाऊस आलं. एक दिवस पोलीस अधिकारी समीर देशमुख तिथं पोहोचतो. माया त्याला दरवाजावरच भेटते. "पोलीस ऑफिसर, काही विशेष कारण? ती नजरेतच विचारते. समीर घरात जातो. रुपाली चहा घेऊन येते. श्रद्धा फक्त पाहते, एक शब्दही न बोलता. समीरला विचित्र वाटतं, इतकं शांत कसं असू शकतं इथं? रात्री उशिरापर्यंत समीर चौकशी करत होता. शेवटी म्हणतो, "तुमचं फार्महाऊस छान आहे, पण काहीतरी दडलेलं आहे इथे." माया हसते. रुपाली हलकं डोकं झुकवते. श्रद्धा त्याच्याकडे पाहून डोळे बंद करते. समीर तिथेच झोपायचं ठरवतो. अंधार पडतो, वीज जाते. अचानक समीरचं भान हरवतं. त्याला गडद आवाजात कुणीतरी म्हणतं, "आता तू पण आमच्या गुपिताचा भाग आहेस." समीर सकाळी जागा होतो, पण त्याचं शर्ट फाटलेला, शरीरावर ओरखडे. आठवत नाही काय झालं. तो गावात परत जातो. केस बंद करत नाही, फक्त आपल्या डायरीत लिहितो, तीन सावल्या आहेत. त्या स्त्रीच्या नाहीत, त्या एक प्रकारचा मोहाचा साप आहे, जो पाहिल्यानंतर वाचणं शक्य नाही. समीरच्या मनात सतत फार्महाऊसचं दृश्य फिरत असतं. तो खूप घाबरलेला असतो. काय करावं काहीच कळत नसतं त्याला. त्याला झोप लागत नव्हती. शरीरावरचे ओरखडे हळूहळू बरे होत होते, पण मनावरचं गुपित वाढतच होतं. शेवटी त्याने ठरवलं, परत जावं लागेल. यावेळेस तो गुपचूप शोध घेणार होता. रात्रीच्या अंधारात समीर फार्महाऊसच्या मागून आत गेला. घरात शांतता होती. तो खिडकीतून पाहतो, ती तिघी काही काहीतरी काळा धूर सोडणारा पदार्थ जाळत होत्या. त्यांचा चेहरा वेगळाच भासत होता, मोहक पण भयानक. समीरचा श्वास थांबतो. माया म्हणते, त्याने आपल्यावर संशय. रुपाली म्हणते, तयारी करा, अजून एक शिकार जवळ आहे. श्रद्धा, जी कधीच बोलत नव्हती, एकदम म्हणते, हा वेगळा आहे, याला सहज मारता येणार नाही. समीर घाबरतो, पण आवाज काढत नाही. तेवढ्यात त्याचा पाय घसरतो. एक काचेची बाटली फुटते. तिन्ही बायकांचं लक्ष वळतं. तो इथेच आहे, माया ओरडते. त्याच्यावर अचानक काहीतरी काळसर सावली झेप घेते. समीरच्या अंगावर काळसर सावली झेपवते. तो जमिनीवर पडतो. त्याला काही क्षण काहीच कळत नाही. पण अचानक त्याच्या गळ्यातल्या ताईताचं तेज चमकू लागतं. त्या तेजामुळे सावली मागे सरते. समीर उठतो. तो ताईत त्याला त्याच्या आईने दिला होता. संकटात वाचवेल असं ती म्हणाली होती. तीन बायका आता समोर उभ्या होत्या, पण त्यांचं रूप पूर्ण बदललेलं. माया, तिचं शरीर जळल्यासारखं, पण डोळे अजून मोहक. रुपाली, चेहऱ्यावर हसरा मुखवटा, पण आतून काळं भयानक. श्रद्धा, पूर्ण काळ्या साडीत, डोळ्यात लाल रंग आणि अचानक बोलू लागते, आम्ही फक्त शरीर हवेसाठी नाही. आम्ही त्या सर्व पुरुषांची शिक्षा आहोत जे स्त्रियांना फसवतात. समीर म्हणतो, मग त्या निरपराधा निरपराध मुलाचं काय? श्रद्धा ओरडते, ते फसवणूक करणारेच होते. पण हे खरं होतं का? समीर त्यांच्याशी मानसिक युद्ध सुरू करतो. ता ताईताच्या मदतीनं आणि त्याच्या विश्वासामुळे त्यांना मागे हटवतं. तो त्या धुराळ्या वस्तूचा नाश करतो, जी त्यांचं शक्तीचं मूळ होती. तेवढ्यात एक जोरदार आवाज होतो. तिन्ही बायका धुरासारख्या विरघळतात. दुसऱ्या दिवशी फार्महाऊस ओस पडलेलं. तीन खड्ड्यांमध्ये पाच पुरुषांचे मृतदेह सापडतात. समीर गावाकड गावकऱ्यांना सांगतो, ही केवळ हवस नव्हती, ही एक अदृश्य शिक्षा होती, पण चुकीच्या मार्गावर.
तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला ही कथा कशी वाटली ती. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया नेक्स्ट कथेमध्ये.